नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालेला दिसून येतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. त्याच्या पहिले मित्रांनो, आपण आजचा चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा 1 ग्राम चांदीचा रेट झाला आहे 187 रुपये, 8 ग्रामसाठी 1496 रुपये, 10 ग्रामसाठी 1870 रुपये आणि 100 ग्रामसाठी 18,700 रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा सोन्याचा रेट जाणून घेऊ. आजचा 18 कॅरेटमध्ये 1 ग्राम सोन्याचा रेट आहे 9746 रुपये, 8 ग्रामसाठी 77,968 रुपये, 10 ग्रामसाठी 97,460 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,74,600 रुपये. आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,911 रुपये, 8 ग्रामसाठी 95,288 रुपये, 10 ग्रामसाठी 1,19,110 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,91,100 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 12,994 रुपये, 8 ग्रामसाठी 1,03,952 रुपये, 10 ग्रामसाठी 1,29,940 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,99,400 रुपये. मित्रांनो, सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.